नमस्कार प्रेक्षक हो, मी सेलिब्रिटी Anchor Tejaswini तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज थोर लेखक, स्वातंत्र्य सेनानी, समाजसेवक आणि शिक्षक पांडुरंग सदाशिव साने म्हणजेच साने गुरुजी यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करते आणि त्यांनी लिहिलेलं पुस्तक जे आपल्यातल्या बरेच जणांनी वाचलं असेल ते म्हणजे श्यामची आई याचं पुस्तक परीक्षण किंवा मला हे पुस्तक का भावलं हे एक थोडक्यात एका लेखाच्या स्वरूपात तुमच्यासमोर सादर करते. आई प्रेमाची, रागाची, मायेची, त्यागाची, हसण्याची आणि सोसण्याची एकमेव जागा. हक्काने कोणतीही गोष्ट आपण बोलू शकतो तिच्याशी. त्यामुळे आपल्या सगळ्यांचीच आईशी एक वेगळी नाळ जोडलेली असते. जगाला माहीत होण्याआधी नऊ महिने आपली तिच्याशी ओळख होते. आपली इवली बाळमूठ हातात घेऊन आपल्यासाठी कितीतरी सहन करण्यासाठी आईचंच काळीज हवं. अशाच एका आई मुलाच्या निर्मळ नात्याचं हे पुस्तक म्हणजेच साने गुरुजी यांनी लिहिलेलं श्यामची आई. लहानपणात कठोर आणि प्रेमळ या दोन्ही पद्धतीने केलेल्या संस्कारांची एक छोटीशी गोष्ट आहे. यातील प्रत्येक पाठातून नक्कीच उत्तम बोध मिळतो आणि तो बोध कसा द्यावा याचीही शिकवण अगदी सुंदर मांडली आहे. साने गुरुजींनी म्हटल्याप्रमाणे हे पुस्तक आईच्या प्रेममय थोर शिकवणुकीचं सरळ, साध्या आणि सुंदर संस्कृतीचं एक करुण आणि गोड कथात्मक चित्र आहे. हे पुस्तक पवित्र आहे, जिव्हाळ्याने ओतप्रोत आहे आणि आचार्य अत्रे म्हणतात तसं हे पुस्तक म्हणजे महामंगल स्तोत्र आहे. याबद्दल जितकं लिहावं तितकं कमीच आहे. गुरुजींनी तुरुंगात लिहिलेल्या या सर्वच रात्री तुम्हाला गहिवरून आणतील. यातील प्रत्येक रात्र नवीन बोध कसा देते यात एक वेगळीच गंमत आहे. स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यामध्ये सर्वांनाच याचा उपयोग होईल. मुकी फुले देवासही आवडत नाहीत. पायास घाण लागू नये म्हणून जसा जपलास तसे मनास घाण लागू नये म्हणून जप सांगणारी आई लुगडे अंथरते तेव्हा डोळ्यात पाणी साठलेलं ओसंडून वाहतं. पत्रावळ, भूतदया अशा अनेक कथांनी हे पुस्तक वेलीप्रमाणे फुललं आहे. श्यामला पोहता यावं यासाठीचा आईचा आटापिटा, स्वाभिमान, मिंधेपणा यांची जवळून ओळख करून देतात. बंधुप्रेमाची शिकवण चिंधीच्या गाण्यातून वाचताना अंगावर शहारे येतात, तर उदार पितृहृदय वाचताना प्रत्येक बापानं केलेल्या कष्टाचं चीज होतं असं मी म्हणेन. घनदाट या रानात धोधो स्वच्छ वाहे पाणी, माझ्या श्यामच्या जीवनी देव राहो. यातील करुणाभाव मनाला सतत जाणीव देत राहतो. तर सांब शिवा पाऊस दे बोलणाऱ्या इवल्याशा ओठातून स्वतः कोणत्याही गोष्टीसाठी कसं झटावं, कसं आपल्या परीनं मदत करावी हेच दिसून येतं. या पुस्तकातील सगळंच अगदी साफ, निरागस मनानं वाचावं असं आहे. सुखदुःखाच्या पलीकडे जाऊन मातीशी एकरूप झालेल्या अनेक कथांची ही एक माळ आहे जी तुम्हाला समृद्ध करेल.
हे पुस्तक माझ्या सगळ्यात जवळचं आहे आणि मला वाटतं माझ्या सगळ्या श्रोत्यांना, वाचकांना हे पुस्तक नक्कीच जीवाभावाचं असेल, जवळचं असेल आणि आपण नवीन पिढीपर्यंत हे पुस्तक पोचलं पाहिजे. साने गुरुजींची शिकवण किंवा त्यांचे विचार, त्यांचे संस्कार पुढच्या पिढीपर्यंत दिले पाहिजेत. त्यासाठी प्रत्येक वाढदिवसाला आपण हे श्यामची आई पुस्तक नक्कीच आपण भेट स्वरूपात देऊ शकतो. मला खात्री आहे तुम्हाला हे पुस्तक वाचताना मनाचा एक कोपरा नक्की सापडेल आणि पुन्हा स्वतःला शोधण्याचा प्रयत्न आणि पुन्हा प्रेमाचं नवं नातं शोधण्यासाठी हे पुस्तक तुम्हाला मदत करेल. तर अशाच एका नवीन पुस्तक परीक्षण या सदरामध्ये पुन्हा भेटूया. तोवर मी तेजस्विनी आपला निरोप घेते. धन्यवाद.